नमस्कार निलंगेकरांनो, मी सूरज दिलीपराव हळदे. मला सत्ताधारी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट यांच्याकडून प्रभाग क्रमांक 3 ब यामध्ये Gandhinagar, Terna colony, Jijau colony, Bhagirathi Nagar, Inamwadi, Saraswati colony, 82 Nagar, Vishwambhar Nagar, Mathura Nagar इत्यादी प्रभागासाठी मला नगरसेवक या पदासाठी मी अर्ज भरलेली आहे. तर आपल्याला माहीतच आहे मित्रांनो, इलेक्शन हे पुढे ढकलण्यात आलेलं आहे. जे 2 तारखेला होणार होतं ते आता 20 तारखेला होणार आहे. म्हणजे वेळ अमावस्या झाल्यानंतर 19 तारखेला वेळ अमावस्या आहे आणि 20 तारखेला निवडणूक आहे. त्यामुळे मला थोडाफार वेळ भेटलेला आहे. या माध्यमातून मी जनतेशी संपर्क साधू शकतो. आता सध्या आपल्याला माहीतच आहे, निवडणूक पुढे ढकलल्यामुळे सर्वच पक्षांना आपल्याला प्रचार प्रसार करण्यासाठी वेळ भेटलेला आहे. त्यामध्ये आमचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट, या अगोदर निलंग्यामध्ये या पक्षाकडून काही उमेदवारांनी अर्ज भरला असेल, परंतु या निवडणुकीमध्ये आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वेगवेगळ्या प्रभागातून 7 नगरसेवकांनी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि मुख्यतः नगराध्यक्षपदासाठी सुद्धा यावेळेस आपल्याला योग्य पात्र उमेदवार भेटलेला आहे. निलंगा शहरासाठी एक वकील प्लस पत्रकार याला तुम्ही योग्यच म्हणावं लागेल. आमच्या या ॲडव्होकेट अखिल जलील देशमुख यांनी नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारीचा अर्ज नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेला आहे. तरी आपल्याला माहीतच आहे, इतर पक्षाकडून सुद्धा उमेदवारीचे अर्ज दाखल झालेले आहे. निलंग्यात जवळपास 11 प्रभाग आहेत. 11 प्रभागातून जवळपास 23 उमेदवारांनी नगरसेवकासाठी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तरी आमच्या पक्षाकडून 7 नगरसेवकांनी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे. तरी निलंग्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उदयास येत आहे. मित्रांनो, आमच्या माध्यमातून आपण बघत आहात, तुम्ही आम्हाला आता काही जण आम्हाला नवीन म्हणत आहेत, अनुभवी नाही म्हणत आहेत. मी निलंगेकरांना एक प्रश्न विचारतो. आता निलंग्यामध्ये राहणारे जर प्रत्येक व्यक्ती जर नगरसेवकाला अर्ज भरला, नगरसेवकासाठी म्हणा किंवा नगराध्यक्षपदासाठी जर अर्ज भरला तर त्याला तुम्ही नवीन म्हणणार का?
त्याच्यामध्ये योग्यता आहे का नाही, क्षमता आहे का नाही, त्याचे निरीक्षण करायचे काम तुमचं आहे मित्रांनो. आम्ही नवीन आहेत असं नाही, आम्हाला निलंग्याच्या परिस्थितीची जाणीव आहे. आम्हाला निलंग्याच्या प्रत्येक व्यक्तीची अडचणीची, प्रत्येक बाबीची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे आम्ही आज या निवडणुकीला उभे राहिलेलो आहे. त्याचे कारण एकच आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हीही अर्ज भरू शकलो असतो. तुम्हाला जर संधी भेटली असती आमच्या पक्षाकडून किंवा इतर पक्षाकडून, आता इतर पक्षाकडून बरेच अर्ज भरलेले होते, परंतु मर्यादित लोकांना त्यांनी AB form लावून त्यांची निवड करण्यात आली. तसेच आमच्या पक्षाकडून सुद्धा काही मर्यादित लोकांना, योग्य पात्र लोकांना निवड करून उमेदवारी देण्यात आली. आता आपल्या निलंगेकराची जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे की इतर पक्षाकडून आणि आमच्या पक्षाकडून जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांची क्षमता आहे का, त्यांची योग्यता आहे का. आता बरेच उमेदवार वेगवेगळ्या प्रभागातून थांबलेले आहेत. इतर पक्षांचे म्हणा किंवा आमच्या पक्षाचे म्हणा, जाहीरनामे तयार झालेले आहेत, आश्वासनाची घोषणा झालेली आहे, वेगवेगळ्या गोष्टींचा मी हे करणार, मी ते करणार, बऱ्याच गोष्टीचा <laughs> वर्षाव होत आहे. आता यामध्ये कोण चमत्कार करणार, कोणता पक्ष निवडून येणार याकडे सगळ्यांचेच लक्ष आहे. कारण निलंगा नगरपालिकेची जी निवडणूक आहे पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यांची, इतर तालुक्यांची सगळ्यांची नजर निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीवर लाभलेली आहे. आणि आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, जसे इतर पक्ष आहेत तसे नाही मित्रांनो. आमचाही पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला कमी समजू नका. आम्ही वेगवेगळ्या प्रभागातून किंवा निलंग्याच्या विकासासाठी पॅनलमधून कमी उमेदवार थांबलेलो असताल, परंतु त्याची पूर्ण जिम्मेदारी आमची आहे मित्रांनो. याची आणि त्याची पूर्णता निलंग्याच्या विकासाची असतो किंवा निलंग्याच्या प्रत्येक व्यक्तीच्या अडचणीची असो, कुठलीही समस्येची असो, तिची पूर्तता करण्याची जबाबदारी आमची आहे, त्याची आम्ही हमी देतो. आता ही हमी निवडून आल्यावर करणार तर करणारच, परंतु समजा आम्ही निवडून जरी नाही आलो तर आम्हाला त्याचं काही दुःख होणार नाही मित्रांनो, कारण आमचे जे काम आहे ते चालूच राहणार. पत्रकारितेच्या माध्यमातून असो किंवा नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत आमचे अखिल भैया देशमुख त्यांचे वकिलाच्या माध्यमातून असो आणि पत्रकारितेच्या माध्यमातून असो, ज्या व्यक्तींना न्याय देता येईल त्या व्यक्तीसाठी ते सदैव लढत असतात, तयार असतात. त्याने कित्येक व्यक्तींचे, कित्येक परिवाराचे मोफतमध्ये सुनावण्या, कोर्ट कचेरी केस लढलेले आहेत. तुम्ही विचारू शकता ज्या व्यक्तींच्या, आम्हाला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पर्सनली नाव घेऊन आम्हाला प्रसिद्धी मिळवायची नाही मित्रांनो. आम्हाला फक्त तुमचे काम करायचे आहे. आणि जसं तुम्ही अडचणी फेस करत आहात निलंग्याच्या विकासाच्या बाबतीत असो, प्रगतीच्या बाबतीत असो, गल्लीबोळांचा विकास हे जे लोक म्हणतात, नाले, रस्ते, लाईट असो, पाणी असो, आरोग्य असो, कित्येक गोष्टींचा हे आश्वासन देत आहेत. आम्ही दुरुस्ती करणार, सुधारणार, यामध्ये डिजिटलायझेशन आणणार, बऱ्याच गोष्टी म्हणत आहेत. परंतु या अगोदरसुद्धा यांच्याकडे सत्ता होती मित्रांनो, याचा तुम्ही विचार करा, बारीक सूक्ष्म बुद्धीने विचार करा, चर्चा करा. आणि हे चर्चेचा विषय आहे मित्रांनो. ज्या वेळेस यांच्याकडे सत्ता होती त्यावेळेस ही लोक काही करू शकले नाही, तर मग आता निवडणुकीच्या वेळेसच ज्या वेळेस यांची 5 वर्षाची कालावधी जो असतो संपत येतो, त्यावेळेस त्यांच्यामध्ये जागरूकता का बरं निर्माण होते हो? ज्यावेळेस तुमच्या लोकांनी, आपल्या निलंग्यातील जनतेने यांच्यावर विश्वास ठेवून यांना नगरसेवक म्हणो, नगराध्यक्ष म्हणो जबाबदारी दिली होती, त्यावेळेस त्यांना का बरं विकास, प्रगती, रस्ते, नाली, आरोग्य, स्वच्छता, डिजिटलायझेशन किंवा तरुणांसाठी व्यवस्था, आपल्या निलंग्याच्या गल्लीबोळांचा विकास असो किंवा एरियाचा विकास असो, चौकाचा विकास असो, का बरं ह्यांना दिसला नाही? हा निलंग्यातील प्रत्येक व्यक्तीची जिम्मेदारी आहे मित्रांनो, ही विचार करायची, प्रश्न विचारायची. मला एवढंच म्हणायचं आहे, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही. जसे इतर पक्ष एकमेकांना टोलेबाजी मारत आहेत, त्यांना तसं केलं, ह्यांना असं केलं, मी असं करणार, मी तसं करणार, आम्हाला बोलून दाखवायचं नाही मित्रांनो. आम्ही जो जाहीरनामा तयार केलो आहे आम्ही त्याच्यावर 100% खरे उतरू याची मी शाश्वती देतो तुम्हाला. मीच नाही, आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि नगरसेवकाचे जेवढेही उमेदवार आहेत आम्ही त्याची हमी देऊ. कारण आम्ही नवीन आहोत, आम्हाला तर कार्य करायचेच आहे. आणि नवीन आहोत याचा अर्थ हे नाही की आम्ही बाहेरून कुठून तर आलो, आम्ही गावातलेच आहोत. माझी ही जन्मभूमी बी आहे, कर्मभूमी बी आहे आणि मला आता हे विकासभूमी बनवायची आहे मित्रांनो, प्रगतिशील भूमी बनवायची आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मला एक त्यांनी जबाबदारी देत आहेत. फक्त मला प्रभागापुरते मर्यादित काम करायचं नाही मित्रांनो. समजा मी जर निवडून आलो, मला या प्रभागातील लोकांनी जर मला निवडून दिलं तर मी निलंग्यातील प्रत्येक व्यक्तीसाठी काम करेन. आणि मीच नाही, आमचे जे उमेदवार आहेत, आमचे नगरसेवकासाठी थांबलेले किंवा आमच्या पक्षाशी जेवढेही बांधील असतील, संपर्कातील जेवढे लोक असो, आमच्याकडे जो कोणी मदतीसाठी येईल आम्ही त्याच्यासाठी 100% मदत करेन. आमच्या परीने जेवढं होईल त्यापेक्षा वरी जाऊन आम्ही त्याची मदत करेन. ते आरोग्याच्या बाबतीत असो, शिक्षणाच्या बाबतीत असो किंवा तुमचं जे गल्ली बोळ, रस्ते, नाली हे जे तुम्हाला अडचणीला तुम्ही तोंड देत असाल, कुठल्याही समस्येच्या बाबतीत असो, आम्ही प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात म्हणत आहे मित्रांनो मी, ती विद्यार्थी असो, पालक असो किंवा सुजाण नागरिक असो किंवा व्यापारी असो किंवा कोणताही वर्ग असो, प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक वर्गासाठी आम्ही काम करणार हे निश्चित आहे. आणि तुम्ही जसं हे आता चर्चा चालू आहे मित्रांनो निलंग्यामध्ये, कोणता पक्ष निवडून येणार, त्याचं वर्चस्व जास्त दिसत आहे, त्याचं वर्चस्व जास्त दिसून येत आहे किंवा वर्चस्व जास्त दिसून येत होतं म्हणून निवडणूक पुढे ढकलण्यात आलेलं आहे. हे जे गैरसमज, गैरसोय लोकांमध्ये होत आहे ती दूर करून घ्या. आता तुम्हाला माहीतच आहे, निलंग्यामध्ये शाहीर बंधूचा अर्ज काही कारणामुळे रिजेक्ट केला होता. त्यांनी कोर्टामध्ये अर्ज दाखल केल्यामुळे त्यांची सुनावणीमुळे थोडा उशीर झाला किंवा इतर गोष्टी असतील, त्यामुळे निलंग्याची निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता पुढील सुनावणी त्यांची होत आहे, बघूयात काय होईल त्यांच्या बाबतीत. परंतु हा जो वेळ तुम्हाला 15-20 दिवसाचा भेटलेला आहे, या दिवसामध्ये तुम्हाला विचार करायचा आहे की प्रत्येक पक्षातील, प्रत्येक वार्डातील नगरसेवक असो, उमेदवार असो किंवा प्रसिद्ध व्यक्ती असो, प्रचलित असो, आजी माजी, मी मागेही म्हणलो होतो, तशा पद्धतीने व्यक्ती तुमच्या दारामध्ये आले, मला मतदान द्या, आम्ही नवीन आहोत, जुने होते, काही केले नाही, त्याच्यामुळं आम्ही नवीनला संधी देत आहोत. बऱ्याच गोष्टी आश्वासने हात जोडत आहेत, पाया पडत आहेत, बऱ्याच गोष्टी ती करत आहेत, आश्चर्यकारक गोष्टी करत आहेत, तुम्हाला माहीतच आहे. आणि प्रत्येक पक्षाकडून ह्या गोष्टी होत आहेत, घरादारात जाऊन ते आता उमेदवाराला थांबलं म्हणल्यानंतर भेटेगाठी करणं गरजेचं आहे. मी थांबलोय तुमच्या सेवेसाठी, तुमच्या विकासासाठी म्हणणं गरजेचं आहे. आणि कोण थांबलंय हे सुद्धा समजणं लोकांना, वार्डातील लोकांना जागरूक होणं गरजेचं आहे. तो एक निवडणुकीचा भाग आहे किंवा त्याचा प्रचार करण्याचा एक भाग आहे. आता परंतु जे जे व्यक्ती तुमच्या दारात आले, प्रचार केले, बऱ्याच गोष्टीचे जाहीरनामे, आश्वासने, बऱ्याच गोष्टी जे असतील, आता त्याच्यामधले काही गोष्टी आश्चर्यकारक आहेत मित्रांनो, कारण सत्ता असताना ह्या लोकांनी केलेलं नाही, तुम्हाला माहीतच आहे. मग आता ह्याची गॅरंटी काय? हे म्हणत आहेत मी करणार, 100% करणार. अहो, जो व्यक्ती नगरसेवकासाठी थांबलेला आहे त्या जाहीरनाम्यातील त्याला काही गोष्टी विचारा, काही जाहीरनाम्यातली त्यांनी जी घोषणाबाजी केलेली आहे त्या बाबतीतील त्यांना योजनेच्या बाबतीत असो किंवा जी घोषणा ते करत आहेत त्या बाबी करण्यासाठी काय करावे लागते, कुठं जावे लागते आणि कसं मला न्याय भेटेल, कसं मला ती योजना भेटेल, ह्या गोष्टी तुम्ही विचारा मित्रांनो त्या नगरसेवकाला, मग कळेल तुम्हाला त्याची योग्यता काय आहे, क्षमता आहे का नाही. मला कुणाचं नाव घ्यायचं नाही आणि मला कुणाला टार्गेटही करायचं नाही, फक्त मला तुम्हाला जागरूक करायचे आहे. निलंग्यातील प्रत्येक व्यक्तीला मला जागरूक करायचं आहे. आता निलंग्यातील व्यक्ती बदल पाहिजे, बदल पाहिजे, क्रांती घडवायचे, नवीन चेहरा पाहिजे जे म्हणत आहेत. तुम्ही नवीन चेहरे दिलात चांगली गोष्ट आहे, मान्य आहे मला, परंतु त्या नवीन चेहऱ्यामध्ये त्याच्यामध्ये कार्यक्षमता आहे का, सक्रियता आहे का, त्याला त्या गोष्टीचं ज्ञान आहे का, तुम्ही विचारा मित्रांनो.
निलंगेकरांनो, हीच संधी आहे, हीच वेळ आहे. पुन्हा ही लोक तुम्हाला विचारू देत नाहीत. ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या डोक्यात फिट करा. आता मागील काही काळामध्ये इलेक्शनच्या 1-2 तारखेला वाटप झालं, पैसे वाटप झाले, बऱ्याच गोष्टी बाहेर आल्या. आता कोण वाटलं, कधी वाटलं, कसं वाटलं, काहीच लेनदेन नाही आम्हाला त्याच्याशी. तुम्ही जागरूक व्हा. या काही लोकांनी घेतले असतील किंवा न घेतले असतील, तो त्यांचा पर्सनल विषय राहिला, वैयक्तिक विषय राहिला, ती त्यांची वैयक्तिक विचारसरणी राहिली. आता मला असं वाटत नाही की निलंग्यातील प्रत्येक व्यक्ती मतदान करण्यासाठी पैसे घेईल, तसं होणार नाही. कारण निलंग्यातील बरेच जनता जागरूक आहे. एक 10% लोक जर सोडलं तर कोणीही मतदान करण्यासाठी पैसे घेणार नाही, याची मला शाश्वती आहे. माझ्या बघण्यात आहे, माझ्या संपर्कात बरेच लोक आहेत. फक्त एक 10% लोक आता असतात काही विपरीत बुद्धी, त्यांना काही म्हणता येत नाही. इलेक्शन म्हणले की फक्त जे उमेदवार थांबलेत किंवा नगराध्यक्षपदाचे उमेदवार थांबलेत किंवा पक्षाकडून पैसा काढायचा, वरून फंड येते, बऱ्याच गोष्टी असतील. आता तो त्यांची विचारश्रेणी असेल, आपण त्याला काही करू शकत नाही मित्रांनो, ते बदलणं अशक्य आहे. त्यामुळे जे बदलू शकता ते आपण फक्त जागरूक व्यक्तीलाच बदलू शकता. कसं? मतदान करून. तुम्ही बघा, जो उमेदवार थांबला आहे त्याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे का, सक्रियता आहे का, कार्यक्षमता आहे का? कारण तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही ह्या व्यक्तींच्या हातात सत्ता देत आहात, निलंग्याच्या विकासाच्या धुरा ह्यांच्या हातामध्ये सोपवत आहात. नगर परिषदचे पूर्ण अधिकार, तुमचे योजना, तुम्हाला लाभ, तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी, जे काही तुमच्या परिसरातील अडचणी असतील किंवा सर्व काही जे विषय असतील विकासाच्या बाबतीत असो, रस्ते, रोड, नाल्या, जे काही असतील ते सगळ्याच ह्यांच्या हातामध्ये तुम्ही सत्ता देत आहात. त्यामुळे सूक्ष्म विचार करा, बारकाईने विचार करा आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये योग्यता असलेल्या उमेदवाराला निवडून द्या. माझी अशी विनंती आहे की तुम्ही बॅकग्राऊंड चेक करा, कोणता व्यक्ती कसा आहे, कोणाची हिस्ट्री कशी आहे. मला कोणाचं नाव घेत नाही, मी वारंवार का म्हणत आहे, कारण निलंग्यामधलं जे राजकारण आहे परस्पर कोण घेईल वैचारिकरित्या ते सांगता येत नाही, बौद्धिकरित्या. मला कुणासोबत वाद करायचे नाही, माझा कुणासोबत परस्पर वाद नाही. मी स्वतः एक पत्रकार आहे, मला माझी जिम्मेदारी माहीत आहे आणि मी पत्रकार असल्यामुळे मला कुठंतरी परिसरातील, समाजातील आणि कुठल्याही कार्यालयातील पूर्ण माहिती मला माहीत असते. कोण कसा असतं, कुठला अधिकारी, कुठला कर्मचारी, कोणाची चावी कुठं असते, कोण कसं पळतो, कोण कसं काम करतो, मला सगळं माहीत आहे. त्याच्यामुळं मला जे उमेदवार असतील त्यांच्याशी मला काहीही संबंध नाही. आता बरेचसे उमेदवार माझे मित्र आहेत, त्यांना माहीत आहे माझा स्वभाव कसा आहे, बरेचशा उमेदवाराला माहीत आहे, ते कोणत्याही पक्षाचे असो.
आणि जवळपास जे उमेदवार थांबलेले आहेत एक 60% तर उमेदवार माझे सर्वच ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना माझा स्वभावही माहिती आहे, माझी विचारसरणी माहिती आहे. मला कोणाला वैयक्तिक टार्गेट करायचे नाही, मी परतही सांगते आणि वारंवारही सांगते, त्याच्यामुळं कोणीही मनावर घेऊ नये माझी विनंती आहे. माझा फक्त हा जो संदेश आहे एक प्रचार माध्यम मी बनवत आहे आणि या माध्यमातून मी निलंग्याच्या जनतेला जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहे. माझा हेतू दुसरा कोणताही नाही, मला काही कुठली प्रसिद्धी मिळवायची नाही आणि मला काही हा व्हिडिओ बनवून कुठलं काही यूट्यूबर किंवा इंस्टाग्रामर किंवा फेसबुक लायकर असलं काहीच बनायचं नाही. मला काहीच प्रसिद्धी मिळवायची नाही. मी परत सांगत आहे, मी फक्त हा व्हिडिओ निलंग्याच्या जनतेला जागरूक करण्यासाठी बनवत आहे. आज तुम्ही निलंग्यातल्या कुठल्याही गल्लीचं नाव घ्या, कुठल्या गल्लीचा विकास नीट झालेला आहे? रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाईट, घरं असो, कुठली योजना लोकांना भेटलेली आहे? आता घरकुलची योजना ओपन आहे, फक्त सरकारी कर्मचाऱ्यांचे त्यांना बी काही लिमिट आहेत इन्कमच्या बाबतीत, त्यांना ही योजना मिळू शकते. जर तुम्ही घरकुलची योजना बघितलो, 2.5 लाखा ते 3.5 लाख काहीतरी असं जवळपास वाढीव रक्कम होणार आहे आणि 2.5 लाख तर फिक्स आहेत. ते जे कोणाचे पत्र्याचे घर आहे त्यांना 2.5 लाख मिळणं गरजेचं आहे मित्रांनो, ते योजनेसाठी पात्र आहेत. परंतु निलंग्यातील किती लोकांना, किती गल्लीतील लोकांना ही योजना मिळाली आहे तुम्ही बघितला. तुम्ही बघा, आपल्या गल्लीतच आपल्या आजूबाजूला जे स्लॅबचे घर आहेत त्यांनी बघा आपल्या छतावर जाऊन आपल्या आजूबाजूला परिसरात किती पत्र्याचे घर आहेत, त्यांना ही योजना मिळू शकत नाही का? ते पात्र नाहीत का? विचार करा मित्रांनो. ओपन योजना आहे, कोणीही अर्ज भरू शकतो, गरीब असो मध्यमवर्गीय असो, फक्त उत्पन्नाची त्याला मर्यादा आहे, ती बी सरकारी कर्मचारी नोकरदार असेल तर. आता निलंग्यात तर एवढा सरकारी कर्मचारी नाही, जो कोणी आहे तो बाहेरूनच आहे आणि जे असतील ते स्थायी आहेत, हुशार आहेत, ते काही ते अर्ज भरायला जाणार नाही. हे झालं योजनेचं. आता निलंग्यात जवळपास 60 ते 70% लोक कामगार, मजूर, व्यापार आहे. आपल्या निलंग्यासाठी कामगार योजना आहे, व्यापाऱ्यांसाठी मुद्रा लोन योजना आहे. छोटे मोठे जे व्यापारी आहेत हातगाडे वापरणारे त्यांना वेंडर्स योजना म्हणून आहे. सुरुवातीला 10,000 कर्ज मिळतं त्यांना, हातगाडी असतील किंवा जे मार्केटमध्ये हातगाडी लावतात, गाड्या ढकलतात किंवा रस्त्यावर बसतात, पालेभाज्या विकतात, कपड्याची दुकानं असतील किंवा इतर कशाचे स्टॉल असतील छोटे मोठे, त्यांना 10,000पासून ते लाख रुपयेपर्यंत, 2 लाखापर्यंत कर्ज मिळते. ह्या योजना कोणाला माहीत आहे मित्रांनो? तुम्ही बघितलात का? आता काही घेतले बी असतील, मिळवले असतील ही योजना, परंतु जो खरा आहे, गरजू आहे तो त्या योजनेपर्यंत गेला आहे का? पात्र असून सुद्धा त्याला योजना मिळत नाही. असे बरेचसे बघितलो मी अर्जदार, माझ्या हातावर काही जणांची कामं झालेली आहेत, त्यामुळे मला माहीत आहे.
तुम्ही जागरूक व्हा मित्रांनो, हीच वेळ आहे. निवडणूक म्हणजे हा पोर खेळ नाही, हा एक तुम्हाला नेतृत्व निवडण्यासाठी संधी आहे. तुम्हाला योग्य त्या व्यक्तीच्या खांद्यावर, तुम्हाला त्याच्या हातात तुम्हाला अधिकार देण्याचा, मतदान करायचा अधिकार आहे. आणि हीच वेळ आहे मित्रांनो. तुम्ही जर आज मतदान करून योग्य उमेदवार निवडून दिलात, तुमच्या तो पुढे कामी येईल याची शाश्वती घ्या. आपला हक्काचा माणूस ज्याला म्हणतो आपण, हाक मारल्या मारल्या म्हणा, फोन केल्या केल्या म्हणा, मदतीला धाव दिल्या दिल्या म्हणा येईल, अशा माणसाला तुम्ही निवडून द्या. यामध्ये कोण योग्य आहे बघा, कोण समजदार आहे बघा, कोण किती आपल्यासाठी पळू शकतो, धडपडा करू शकतो, कुठल्याही बाबतीत असो बरं, विचार करा. कारण हीच वेळ आहे, ही वेळ पुन्हा येणार नाही. आता जर आपण निलंग्याच्या बाबतीत जर बघितलो, निलंग्याचा मार्केट म्हणलं की खाल्ला मार्केट सगळ्यात मोठा असतो आनंदमुनी चौकातला. परंतु आज आनंदमुनी चौकातल्या बाजाराची हालत काय, अवस्था काय आपल्याला माहीत आहे मित्रांनो. एक पाऊस पडला, सगळा बाजार खोळंबला, खाली काहीच मार्केट ठेवलं नाही. तेवढा मोठा गुरुवारचा बाजार भरतो, एवढाच फक्त लोकांना माहीत आहे निलंग्यातील लोकांना. इतर दिवशीही मार्केट असतं, सोमवारी मार्केट असतो, इतर दुकाने आहेत. त्या मार्केटमुळं जे खाली छोटे मोठे दुकानदार असतील, व्यापारी असतील, त्यांचा व्यापार होणं गरजेचं आहे मित्रांनो. लोकांना सवय लागते, त्या गुरुवारच्या बाजारामुळे लोक खाली येत आहेत. इथला बाजार बंद करू द्या, इथं खाली काहीच राहत नाही, सगळं मार्केटच तुटून जाते. मग खाल्लं जे काही व्यापारी असतील मग त्यांच्यावर सळो की पळो हीच अवस्था होऊन जाईल. आता बरेचसे व्यापारी कर्ज घेऊन, फायनान्सहून पैसे उचलून किंवा पिग्मे उचलून असे ते व्यापार चालवतात मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे. आता त्यामध्ये बरेचसे व्यापारी माझे संबंधित आहेत, त्यामुळे मला माहीत आहे. आज जर खाली मार्केट आहे, परंतु काही जर नवीन वस्तू घ्यायची म्हणली, मोबाईल म्हणा, TV म्हणा, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील म्हणा, वरीच जावं लागतं. कारण ह्या लोकांनी खाली काही ठेवलंच नाही, वरीच सगळं काही घ्यायचं म्हणलं की वरीच जावं लागतं. त्यामुळे विचार करा, आपल्याला जर सर्वत्र मार्केट पसरवायचं असेल निलंग्याचं, आम्ही ह्या क्षेत्रात काम करू, ह्या क्षेत्रासाठी विशेष उपाययोजना आणू आणि 100% आम्हाला माहीत आहे, याची जाणीव आहे, म्हणून मी ह्या गोष्टीवर बोलत आहे. मी कुठला काही नेता वगैरे नाही, तुमच्यातलाच एक साधारण माणूस आहे मित्रांनो. आणि मी पत्रकारिता चालू केली आहे, तुमच्यासाठीच चालू केलेली आहे. तुम्ही मला कमीच क्षेत्रात बघितला असाल आणि कमीच बातम्या लावलेल्या बघितला असाल. मी काही जास्त मी ह्याला प्रसिद्धीचं माध्यम बोललेलं नाही, मी यापूर्वी बोललो आहे आणि सतत मी सांगत आहे. त्यामुळे मला काय कुणाला टार्गेट करायचं नाही, कुणाला परस्पर बोलायचं नाही, हे बी तुमच्या माहितीकरता मी सांगत आहे. मला फक्त याच्या माध्यमातून मला तुम्हाला फक्त जागरूक करायचे आहे आणि हीच वेळ आहे जागरूक करायची. एकदा मतदान होऊन गेलं, निवडणूक झाली, सगळे नगरसेवक झाले, शपथनामा झाला, विषय संपला. प्रत्येकजण आपापल्या नगरसेवकाची भूमिका बजावत बसते, नगराध्यक्षपदाची भूमिका बजावत बसते. पुढील 5 वर्ष हे काम करतील न करतील ते तुम्ही विचार करायचे.
आणि तुम्ही जर त्यांना हक्कानं अधिकारानं निवडून दिला असाल तर त्यांच्याकडून बोलून करून काम करून घेऊ शकता. परंतु ह्याचाही विचार करा, हे लोक आपल्या निवडून दिल्यावर किती कामाला येतील, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टीचा विचार करूनच मतदान करा. आम्ही नवीन आहोत, आम्हाला काम तर करायचंच आहे मित्रांनो. आणि काम कशामुळे करायचे, कारण मला आमच्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत अखिल देशमुख यांना आणि इतर जे उमेदवार आहेत त्यांना सर्व गोष्टीची जाणीव आहे, सर्व परिस्थितीची जाणीव आहे. त्यामुळेच आम्ही या निवडणुकीच्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलेलं आहे. आता तुमची जिम्मेदारी आहे, तुम्ही बघा, विचार करा. आणि आम्हालाच म्हणून म्हणत नाही, आम्हाला जाणीव असल्यामुळे निलंग्याच्या प्रत्येक समस्येची जेवढा काही निधी येतो योग्य तो कामाला लागेल का नाही याची आम्ही ओपन चॅलेंज देऊन सांगतो. सर्व लोकांसाठी आम्ही ओपन फाईल तयार करणार. जो काही निधी येणार निलंग्याच्या विकासासाठी असो, आरोग्यासाठी असो, स्वच्छतेसाठी असो, प्रत्येक नागरिकाला जो काही कर लादला जातो त्या कराचा आम्ही योग्य ते उपयोग करणार आणि सर्व ओपन करणार. आम्ही जे काही आम्ही व्यवहार करणार, जे काही आम्ही प्लान्स करणार, जे काही मग उपाययोजना राबवणार ते सर्व आम्ही ओपन पद्धतीने करणार. मित्रांनो, तुम्ही बघचाल, आमचं फक्त बोलणं नाही मित्रांनो, ही करणं आहे आणि करण्यासाठीच धडपडणं आहे. आणि हे फक्त आमच्यासाठीच नाही, निलंग्यातील प्रत्येक व्यक्तीसाठी ही धडपडणं आहे आमचं. त्यामुळे माझ्या निलंग्यातील हुशार समजदार लोकांना, जिम्मेदार लोकांना जागरूक करायचा एक छोटासा प्रयत्न आहे. बघा तुम्हाला कसा वाटला आणि आपली प्रतिक्रिया निवडणुकीमध्ये दाखवा. निवडणुकीमध्ये योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या. बघा कोण योग्य आहे आणि बदल घडणं जे महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणत आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळे तुम्ही विचार करा, बदल आमच्या माध्यमातून घडू शकतो. तुम्ही जर ठाम राहिलो तर बदल 100% आम्ही घडवून आणू. तुम्ही फक्त आम्हाला निवडून द्या, बाकीचा बदल कसं घडवायचे आम्ही आमच्या पद्धतीनं, तुमच्या पद्धतीनं लोकांमधून मत घेऊनसुद्धा आम्ही सर्वसामान्यातून मत घेऊन आम्ही उपाययोजना राबवू. निलंग्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काय करता येईल आपल्याला, आपण सर्वांची मते मांडून व्यवस्थित सर्व मिळून नगरपालिका चढू. आम्ही अधिकार द्या म्हणत आहे, आम्ही संधी मागत नाही मित्रांनो. तुमच्यासाठी, तुमच्या हक्कासाठी, तुम्हाला तुमच्या उपाययोजना सर्व काही अधिकार मिळवून देण्यासाठी आम्ही अधिकार मागत आहोत मित्रांनो. इतर पक्ष संधी मागत आहेत, आम्ही संधी मागत नाही, आम्ही अधिकार मागत आहोत. बघा, विचार करा आणि बदल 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 जे म्हणताय तुम्ही, ही वेळ आली आहे बदलायची. बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार हा जो गट आहे सत्ताधारी पक्ष आहे, त्याच्यामुळे जिथं घड्याळचं चिन्ह दिसेल हे बदलाला मतदान करत आहोत असे समजून तुम्ही मतदान करायचे. ही इतिहास घडवायची वेळ आहे मित्रांनो, ही क्रांती घडवायची वेळ आहे. क्रांती घडवा, हीच वेळ आहे.